नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, वृषभ राशीसाठी कसा असेल एप्रिल 2025 हा नवीन महिना? वृषभ राशीच्या लोकांसोबत या महिन्यात कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी होणार नाही, त्यांनी काय करावे, काय नाही करावे याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची वृषभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे वृषभ राशीचे एप्रिल महिन्याचे संपूर्ण मासिक राशी भविष्य. हा व्हिडिओ आवडला तर कमेंट्समध्ये Shree Swami Samarth लिहायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, वृषभ राशीसाठी या महिन्यात काही गोष्टी तुम्हाला संमिश्र परिणाम देऊ शकतात. या महिन्यात करिअरमध्ये प्रगतीच्या संधी तुम्हाला मिळू शकतात. आपल्या मेहनतीमुळे आणि पराक्रमामुळे कार्यक्षेत्रात सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसतील. व्यावसायिकांना नवीन संधी मिळू शकतात, परंतु वरिष्ठ अधिकारी आणि सहकाऱ्यांसोबत सामंजस्य ठेवणे आवश्यक आहे. एप्रिल महिन्यात आर्थिक स्थिती चांगली राहील. विविध स्रोतांमधून धनलाभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक स्थिरता तुम्हाला मिळू शकते. खर्चाचे योग्य नियोजन करणे आणि अनावश्यक खर्च टाळणे हितकारक ठरणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना सावधगिरीचा आहे. थकवा, तणाव आणि झोपेची कमतरता यामुळे डोकेदुखी, पोटाचे विकार आणि पायाचे दुखणे यासारख्या समस्या तुमच्या आयुष्यात उद्भवू शकतात. नियमित व्यायाम, योग आणि संतुलित आहाराने तुमचे आरोग्य तुम्हाला सुधारता येऊ शकते. कौटुंबिक जीवनात काही तणाव तुम्हाला जाणवू शकतो. लहान सहान गोष्टींमुळे वाद वाढू शकतात, त्यामुळे संवादात स्पष्टता आणि संयम ठेवणे आवश्यक आहे. प्रेमसंबंधांसाठी हा महिना अनुकूल असू शकतो आणि अविवाहितांना विवाहाच्या प्रस्तावाची शक्यता आहे. नियमित योग, प्राणायाम आणि व्यायामाचा समावेश तुम्ही तुमच्या दिनचर्येत, तुमच्या जीवनात करावा. संतुलित आणि पचनाला सोपा आहार घ्या. तळलेले, मसालेदार, थंड पदार्थ तुम्ही खाऊ नका. पुरेसे पाणी प्या. डिहायड्रेशन टाळा. नात्यामध्ये प्रेम, समजूतदारपणा आणि सहकार्य वाढवा. भावनांना शांत आणि स्पष्टपणे व्यक्त करा. व्यावसायिक निर्णय घेताना सावधगिरी तुम्ही बाळगावी. हे होते वृषभ राशीचे एप्रिल महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.